हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं असून भारतीय जनता पार्टीतर्फे आज दिनांक 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 5 वाजता फटाके फोडत, पेढे वाटप करत GM foundation court चौक येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हरियाणात भारतीय जनता पार्टीला जवळपास 49 जागांवर यश मिळाले असून भाजपचे कार्यकर्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जयघोष करत ढोलताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी ठेका धरला. विधानसभेतही भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. संदर्भात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अरविंद देशमुख व महिला आघाडीच्या पदाधिकारी रेखा वर्मा यांनी अधिक माहिती दिली.
हरियाणामध्ये जे यश भारतीय जनता पार्टीला मिळालं आहे, हा लोकांचा जनादेश आहे की लोक, जनता ही विकासासोबत आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात समग्र देशाने जो विकास केलेला आहे, जी प्रगती होत आहे, तर ते निश्चितपणे जनतेने हा कौल दिलेला आहे. हा कौल महाराष्ट्राकरता शुभ शकून आहे, शुभ संकेत आहे. महाराष्ट्रात आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुती प्रचंड मताने निवडून येईल, याचा एक निश्चितपणे कौल हा जनतेचा हरियाणात मिळालेला आहे.
एक्झिट पोल डावलून लोकांनी या ठिकाणी भाजपला एक यश दिलेलं आहे.
एक्झॅक्ट पोल जो असतो काही ठराविक लोकांचा असतो, काही शेकडो लोकांचा असतो, मात्र मतदान हे लाखात असतं, हजारात असतं आणि मतांचा जनमत जो आहे तो मोदीजींसोबत आहे, भारतीय जनता पार्टी सोबत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या.
मोदींचा पुन्हा एकदा हरियाणामध्ये करिश्मा.
निश्चितपणे हा खूप मोठा करिश्मा आहे आणि आता मागच्या काळामध्ये जे मताधिक्य कमी झालं होतं लोकसभेला आणि लोकांनी आता अंदाज काढून घेतलेला आहे, मोदीजी शिवाय कुठलाही पर्याय नाही आणि पुन्हा एकदा मोठ्या संख्येने मतदार जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभी राहण्याचा संकेत आहे.
त्या योजना सध्या सुरू आहे, त्या योजनांमुळे म्हणता येईल का विजय?
हो, आता जी लाडकी बहीण योजना देवेंद्रजीने मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू केली आहे, तर या योजनेला प्रचंड प्रतिसाद महिलांचा लाभत आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचा लाडका देवाभाऊ म्हणून आम्ही मेळावे घेत आहोत आणि त्या ठिकाणी आम्हाला महिलांना आवरणं कठीण होत आहे. इतक्या महिला त्या ठिकाणी महिलांची गर्दी होत आहे. तुम्ही पाहताय, एका एका मंडळात आम्ही दोन दोन लाडक्या बहिणीचे मेळावे घेत आहे, तरी पण महिला म्हणजे आवरल्या जात नाहीये. आणि या लाडक्या बहिणीच्या मेळाव्यामुळे आणि हरियाणाचा जो निकाल आता आलेला आहे, ते निकालांनी हे दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्रात पण असाच निकाल येईल आणि प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टी निवडून येईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.